केंद्र सरकारच्या फॅक्ट चेक युनिटला मुंबई हायकोर्टाकडनं स्थगिती. सरकारकडनं नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवरती घाला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा प्रकरणात कोर्टाचं मत. विधानसभा निवडणुकीसाठी मविआच्या जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला उघड. ठाकरेंची शिवसेना 100, काँग्रेस 100, राष्ट्रवादी 84 आणि मित्रपक्षांना 4 जागा मिळण्याची शक्यता. काँग्रेस शिष्टमंडळ आज राज्यपालांची भेट घेणार. राहुल गांधींवरती संजय गायकवाड, अनिल बोंडेंनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात कारवाईची मागणी. महिला अत्याचारासह विविध प्रश्नांवरती करणार चर्चा. वरळीत आदित्य ठाकरेंविरोधात लढण्यास मनसेची जोरदार तयारी. आज राज ठाकरेंच्या हस्ते विजन वरळीचं अनावरण. जांभोरी मैदानामध्ये पार पडणार कार्यक्रम. पुण्यामधील वारजे ते वडगाव मुठा नदीवरील नवीन पुलाच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा. केंद्रीय मंत्री गडकरींच्या हस्ते होणार भूमिपूजन. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारही राहणार उपस्थित. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज 5वा दिवस. रात्री प्रकृती खालावल्यानं शंभूराज देसाईंचा फोन. देसाईंच्या विनंतीनंतर जरांगेंनी घेतले उपचार. जळगाव शहरात अंगणवाडीच्या पोषण आहारात अळ्या सापडल्या. पालक संतप्त. पोषण आहाराचा नमुना तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवला. योग्य कारवाई करणार, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री आतिशींचा आज शपथविधी सोहळा. मंत्रिमंडळात 5 नव्या चेहऱ्यांचाही समावेश होणार. राजनिवासमध्ये होणार शपथविधी समारंभ. श्रीलंकेमध्ये आज अध्यक्षपदासाठी मतदान. विद्यमान अध्यक्ष Ranil Wickremesinghe, National People's Power आघाडीचे उमेदवार अनुरा कुमार दिसानायके आणि SJBचे नेते सजित तिरंगी लढत.